आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सिद्धरामय्यांच्या विरोधात ईडी चौकशीला न्यायालयाची परवानगी. म्हैसूर शहर विकास प्राधिकरण म्हणजेच मुडा घोटाळ्याबाबत मुख्यमंत्री सिद्धरामय्या पुन्हा एकदा अडचणीत सापडले आहेत. उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने अंमलबजावणी संचालनालय ईडीला मुडा घोटाळ्याची चौकशी करण्याची परवानगी दिली आहे. मुडाचे माजी आयुक्त डॉक्टर DB Satish यांच्या जबाबाच्या आधारे उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने इतर आरोपींविरुद्ध तपास करण्यास परवानगी दिली आहे. उच्च न्यायालयाच्या एकल न्यायाधीशांच्या खंडपीठाच्या आदेशाला स्थगिती देण्यास न्यायालयाने नकार दिला आहे. खानापूर तालुक्यात युवकाचा दगडाने ठेचून खून. खानापूर MK Hubli मार्गावरील खानापूर तालुक्यातील गाडीकोप गावाच्या हद्दीत रस्त्याला लागून असलेल्या इराप्पा जोळद यांच्या शेतवडीत खानापूर तालुक्यातील बलोगा येथील व्यक्ती शिवनगौडा इरनगौडा पाटील वय 48 याचा काल मंगळवारी रात्री खून झाला आहे. याबाबत त्याचा भाऊ सनगौडा इरनगौडा पाटील याने खानापूर पोलीस स्थानकात तक्रार दिली आहे. याबाबत माहिती अशी की दास्तीकोप या ठिकाणी श्री लक्ष्मीची यात्रा सुरू आहे. खून झालेला व्यक्ती शिवनगौडा इरनगौडा पाटील हा त्याची पत्नी व मुले यांच्या समवेत आपल्या मेवणीच्या घरी लक्ष्मीच्या यात्रेसाठी आले होते. परंतु मंगळवारी रात्री आपल्या पत्नीला व नातेवाईकांना आपल्या बलोगा गावाकडे जाऊन येतो असे सांगून तो गेला होता, परंतु तो घरी पोचलाच नाही. सकाळ झाल्यानंतर त्याचा खून झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे.
काल मंगळवारी रात्री कोणीतरी अज्ञात आरोपींनी शिवनगौडाचा दगडाने ठेचून हत्या केल्याचे उघड झाले आहे. त्याच्या डोक्यावर व डाव्या बाजूच्या कानावर दगडाने ठेचून झाल्याचे दिसून आले आहे. याबाबत खानापूर पोलीस स्थानकात गुन्ह्याची नोंद झाली असून पोलिसांनी पंचनामा करून मृतदेहावर खानापूर येथील सरकारी दवाखान्यात उत्तरीय तपासणी करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला आहे. याबाबत खानापूर पोलीस स्थानकाचे PI LH Gavandi व PSI MB Biradar पुढील तपास करीत आहेत. निट्टूर ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्याची आत्महत्या. खानापूर तालुक्यातील निट्टूर ग्रामपंचायतीचे संगणक ऑपरेटर संजय कोळी वय 45 वर्षे यांनी बुधवारी सकाळी आपल्या नागुर्डा गावातील शेतातील झाडाला दोरी बांधून गळफास घेतल्याची घटना आज बुधवारी सकाळी 10च्या दरम्यान उघडकीस आली आहे. याबाबत माहिती अशी की संजय कोळी हे निट्टूर ग्रामपंचायतमध्ये 1997 पासून संगणक डेटा ऑपरेटर तसेच लिपिकाचे सुद्धा काम करीत होते. नेहमीप्रमाणे आज बुधवारी सकाळी 9 वाजेच्या दरम्यान आपल्या घरातील लोकांना शेताकडे जाऊन येतो असे सांगून ते निघून गेले होते. परंतु बराच उशीर झाला तरी संजय हा घरी परतला नाही. त्यामुळे त्याच्या घरच्या लोकांनी याबाबत चौकशी केली. तसेच शेताकडे जाऊन पाहिले असता संजयने झाडाला दोरी बांधून गळफास घेतल्याचे उघडकीस आले. लागलीच याबाबत खानापूर पोलिसांना माहिती देण्यात आली. खानापूर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी खानापूरच्या सरकारी दवाखान्यात नेला. मात्र आत्महत्येचे निश्चित कारण अजून समजू शकले नाही. संजय याच्या पश्चात आई, पत्नी, 2 लहान मुले, एक मुलगा व एक मुलगी असा परिवार आहे. व्हॅक्सिन डेपो परिसरात मोरांच्या थव्यांनी लक्ष वेधले. उन्हाळ्याचे दिवस आणि सुट्ट्या सुरू झाल्यामुळे शहरातील विविध मार्गांवर सकाळच्या वेळी फिरणाऱ्या नागरिकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. शहराचा ऑक्सिजन झोन समजल्या जाणाऱ्या व्हॅक्सिन डेपो परिसरात देखील नागरिक मोठ्या संख्येने सकाळी फिरावयास येतात. सध्या या ठिकाणी फिरावयास येणाऱ्या नागरिकांना नयन मनोहर अशा दृश्यांची भेट मिळत आहे. प्रामुख्याने मोरांचे थवे या ठिकाणी दाखल झाले असल्यामुळे सकाळच्या वेळी नागरिकांचा दिवस प्रसन्न होत आहे. नागरिकांचे लक्ष वेधून घेणाऱ्या या मोरांच्या दर्शनासाठी नागरिक येथे सकाळचा वेळ व्यतीत करताना दिसत आहेत. मोरांची संख्या बरीच असून या ठिकाणी पावसाळ्याच्या दिवसापूर्वी पिसारा फुलत नसला तरी मोरांचा संचार सुखदायक ठरत असल्याची प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. शुभम शेळके यांच्या नोटिसीवरील सुनावणी 7 रोजी होणार. महाराष्ट्र किरण युवा समिती सीमाभागचे अध्यक्ष शुभम शेळके यांना बजावण्यात आलेल्या हद्दपारीच्या नोटिसीला उत्तर देण्यासाठी ॲडव्होकेट महेश बिर्जे यांनी आज बुधवारी वकालतपत्र दाखल केले. या संदर्भातील पुढील सुनावणी येत्या सोमवार दिनांक 7 एप्रिल रोजी संध्याकाळी 5:30 वाजता होणार आहे, अशी माहिती वकिलांनी दिली.
समाजात भाषिक तेढ निर्माण केल्याचा ठपका ठेवत गेल्या आठवड्यात शुभम शेळके यांना अटक करून पोलिसांनी त्यांना राऊडीशीटर ठरवले होते. आता त्यांना तडीपार करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. कायदा व सुव्यवस्था विभागाचे पोलीस उपायुक्त आणि विशेष कार्यकारी दंडाधिकाऱ्यांच्या न्यायालयातून शुभम शेळके यांना नोटीस पाठवण्यात आली होती. ज्ञानमंदिर इंग्रजी शाळेमध्ये मोफत शिबिराचे आयोजन. शास्त्रीनगर येथील दी आदर्श एज्युकेशन सोसायटी संचालित ज्ञानमंदिर इंग्रजी माध्यम शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी मोफत शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या माध्यमातून विद्यार्थ्यांना विविध संस्काराचे मार्गदर्शन करण्यात येत आहे. दिनांक 7 एप्रिलपर्यंत हे शिबिर सुरू राहणार आहे. श्लोक पठण आणि विविध संस्कार यांच्या माध्यमातून कार्यक्रमाला प्रारंभ करण्यात आला. विद्यार्थ्यांना पाककृती, कलाकौशल्य याचबरोबर योग साधनेचे मार्गदर्शन करण्यात येणार आहे. यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सतीश देशपांडे, नृत्य मार्गदर्शक गणेश घाटगे, चित्रकला शिक्षक मोहन देमाने, कलाकृती मार्गदर्शक सुप्रिया हेब्बाळकर, योग शिक्षक रमेश मल्लिकाई यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. शिबिर संयोजनासाठी मुख्याध्यापिका अलका जाधव, फरीदा मिर्झा यांच्यासह सांस्कृतिक समिती सदस्य आणि शिक्षक वर्गाचे सहकार्य लाभत आहे. मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीच्या बैठकीत विविध मुद्द्यांवर चर्चा. मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीच्या बैठकीत विविध मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. समितीचे युवा नेते शुभम शेळके यांच्या संदर्भात जे घडत आहे त्याबाबत वकिलांशी चर्चा करून कायदेशीर बाबी पूर्ण करण्याद्वारे कर्नाटक प्रशासनाविरुद्ध कायदेशीर लढा दिला जाईल. यासाठी वेळ पडल्यास उच्च न्यायालयाच्या वकिलांशी चर्चा करून शुभम शेळके यांच्यासह इतर कार्यकर्त्यांना मुक्त करण्याचा निर्णय मध्यवर्तीच्या बैठकीत घेण्यात आला आहे, अशी माहिती मध्यवर्ती समितीचे कार्याध्यक्ष माजी आमदार मनोहर किणेकर यांनी दिली. मराठा मंदिर येथे ही बैठक झाली. या बैठकीनंतर माहिती देताना माजी आमदार मनोहर किणेकर यांनी मुख्यत्वे या बैठकीत शुभम शेळके यांच्या संदर्भात चर्चा झाल्याचे सांगितले. तसेच हिंडलगा येथील हुतात्मा स्मारक स्मृतिभवनच्या बांधकाम निधी संकलनाबाबत देखील चर्चा करण्यात आली. कर्नाटक सरकारकडून पोलिसांकडून होणारा अन्याय दूर करण्यासाठी विचारविनिमय करण्यात येत असल्याचे त्यांनी सांगितले. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.